मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका योजनेची घोषणा केल्यानंतर धाराशिवमधील शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी पटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला कळंबमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवसेना पक्षाचे धाराशिव जिल्हा निरीक्षक नितीन लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये माहिती सरकार व मुख्यमंत्री यांच्या निर्णयाचे स्वागत करण्यात आले तसेच एकमेकांना खाऊ घालत आनंद देखील व्यक्त करण्यात आला यावेळी जिल्हा निरीक्षक नितीन लाडगे यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली पाहूया आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने माननीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी सुशिक्षित बेरोजगारांसाठी जी एक युवा कार्यशाळा प्रशिक्षणातर्फे जी लाडका भाऊ योजना आज जाहीर केली त्याचा आनंदोत्सव आमच्या आज धाराशिवमधल्या कळंब शहरातील शिवसेना आणि युवासेनेच्या माध्यमातून इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकात करण्यात आलेला आहे तुम्ही बघतायत की राज्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत होतं आणि कुठेतरी ती बेरोजगारी कमी करण्यासाठी तसेच आपल्या सुशिक्षित बे बेरोजगारांना स्किल डेव्हलपमेंटसाठी एक हातभार लागावा या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना ही आता अंमलात आणलेली आहे आणि त्याचा मोठ्या प्रमाणात पर्या फायदा हा आपल्या आजच्या तरुण पिढीला होणार आहे आणि त्याचाच आनंद कुठेतरी व्यक्त करण्यासाठी आज सर्व तरुण कळंबमधले आज इकडे एकवटलेले होते आणि त्यांनी एकमेकांना पेढे भरून ह्या योजनेचं स्वागत आज केलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना कोटी कोटी धन्यवाद दिलेले आहे आनंद उत्सव साजरा केला काय भावना महाराष्ट्राच्या महायुती सरकारनं आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री भाई एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या कल्पनेतून युवकासाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना आणि लाडका भाऊ योजना ही जाहीर केलेली आहे याचा आनंद आज धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या आणि युवासेनेच्या माध्यमातून धाराशिवचे शिवसेना निरीक्षक नितीनदादा लांडगे यांच्या मार्गदर्शनात आम्ही सगळ्यांनी इथं व्यक्त केला या आहे यामुळं आधीच लाडकी बहीण योजनेमुळं महिला मंडळात जो अतिशय आनंदाची लाट आलेली होती आता ह्या युवकांचा प्रश्नावर लक्ष केंद्रित केल्यामुळं युवक वर्गात जे नैराश्य पसरलेलं होतं बेरोजगारीच्या माध्यमातून त्यांना एक आधार मिळालेला आहे आणि याचा भविष्यात दुसरा फायदा हा होईल की बेरोजगारीसाठी जाणारे एकूण रक्कम पाहता शासन अधिकाधिक नोकऱ्या उपलब्ध करून देईल आणि बेरोजगारीचं निर्मूलन होईल ही आशा आमच्या सगळ्यांच्या मनात पल्लवित झाली आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन फटाके फोडून पेढे भरून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वराज्याची एक नवी दिशा या देशाला दिली त्यांच्यासमोर पुष्पहार अर्पण करून आम्ही सगळ्यांनी आनंद व्यक्त केलेला आहे